इयत्ता तिसरीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणगाव बुद्रुक असे आहे. मोरपिसाच्या सुंदर लेखणीने लिहिलेली मी एक तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचे नाव आहे लांडगा आला रे लांडगा आला. एका गावात एक शिरपा नावाचा मेंढपाळ राहत होता. त्याला एकुलता एक मुलगा होता. त्याचं नाव होतं सदू. सदू वडिलांचा फार लाडका होता. दिवसभर तो उन्हाडक्या करण्यातच आपला वेळ वाया घालवत होता. वडिलांबरोबर सदूला मेंढ्या राखायला जाणं अजिबात आवडत नव्हते आणि लांडगा असल्यामुळे वडीलही त्याला कधी बळजबरी करत नव्हते. पण एक दिवस असा आला की शिरपाला 3 दिवसासाठी बाहेर गावी जावं लागणार होतं आणि 2-4 दिवस राहावे पण लागणार होतं. तेव्हा तो सदूला म्हणाला, हे बघ सध्या, 3 दिवसासाठी मी तालुक्याच्या गावात निघालोय. हे 3 दिवस तुलाच मेंढरा घेऊन जावं लागणार आहे. मेंढरांवरती नीट लक्ष ठेवायचं. जंगली जनावर दाबा धरून हल्ला करतात. जर जनावर दिसलं की लगेच ओरडून गाव गोळा करायचा. आले का ध्यानात? हा. सदूनं नाईलाजानं होकाराची मान हलवली. ठरलेल्या वेळी सदू मेंढ्यांना घेऊन मग रानावर गेला. मेंढ्या गवत खाण्यात मग्न होत्या. सदू बाजूला झाडावर बसला होता. उंडाडक्या करणाऱ्या सदूला असं चुपचाप बसून राहायचा भारी कंटाळा आला होता. तेव्हा त्याला आपल्या वडिलांनी सांगितलेली गोष्ट आठवली. आपण ओरडल्यावर लोक खरंच गोळा होतात का हे पाहिजे सदूला इच्छा झाली आणि म्हणून तो जोर जोरात ओरडू लागला, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला. गावकरी म्हणू लागले, अरे राजाभाऊंच्या मेंढ्या खाण्यासाठी तर लांडगा आला वाटतं. मग सगळी गावकरी हातातली कामं टाकून काठी घेऊन सदूकडे धावली. मग काही जण भांडी वाजवत होते. सदूला हसताना पाहून एक गावकरी म्हणाला, अरे काय रे पोरा, कुठं आहे लांडगा? सदू म्हणाला, लांडगा बिंडगा कुणी आलेला नाही. म्या तुमची परीक्षा घेत होतो. म्या ओरडल्यावर तुम्ही येता का नाही ते मी पाहत होतो. सदूच्या या वागण्याचा गावकऱ्यांना फार राग आला. पुन्हा असं न वागण्याचा सल्ला देऊन गावकरी तिथून निघून गेले. परत दुसऱ्या दिवशी तो पुन्हा मेंढ्या चरण्यासाठी घेऊन आला. आज पुन्हा गावकऱ्यांची गंमत करायची त्याला लहर आली होती आणि म्हणून तो जोर जोरात ओरडू लागला, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला. मग पुन्हा सगळे गावकरी गोळा झाले. परत काही जण भांडी वाजवत होते. तेव्हा सदू हसतच होता, हा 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 हा. सदूला हसताना पाहून दुसरा एक गावकरी म्हणाला, अरे सध्या, असं खोटं बोलून कशापायी आमचा येळ वाया घालवतो? अरे अशानं जेव्हा खरोखर लांडगा येईल ना तेव्हा कोण बी यायचं नाही बघ तुझ्या मदतीला. मग तिसऱ्या दिवशी त्याने ऐकलंच नाही. आज पुन्हा गावकऱ्यांची गंमत करायची त्याला असं वाटलं आणि म्हणून तो पुन्हा ओरडू लागला, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला. गावकरी म्हणू लागले एकमेकाला, अरे ती पोरगं परत गंमत करत असेल आपली, तू गप काम कर चल.
सदूने विचार केला, आपण लांडगा आला रे असं ओरडून सुद्धा लोक का बरं आले नाहीत? या विचारानं सदूला आता झोप येईना. त्याने विचार केला, आपण दररोज लांडग्यावरूनच कसे फसवतो, उद्या आपण वेगळी गंमत करू, लांडग्याऐवजी वाघाचं नाव घेऊ, म्हणजे तरी लोक नक्की फसतील. मग सदू मेंढ्या चरण्यासाठी घेऊन आला. मग तो ओरडू लागला, वाघ आला रे वाघ, वाघ आला रे. गावकरी म्हणू लागले, आज तर वाघ आला वाटतं. मग सगळे गावकरी हातातले काम टाकून काटे घेऊन सदूकडे धावले. मग आता यापुढे या खोटारड्याच्या मदतीला कोणीही यायचं नाही असं म्हणून गावकरी तिथून निघून गेले. मग सदूच्या चेहऱ्यावरचा भाजीला आनंद त्याच्याच चेहऱ्यावर पडत होता. परत मेंढ्या एकाएकी का ओरडायला लागल्या हे पाहण्यासाठी सदूनं आपली मान वळवली की न त्याची दाढ खिळत बसली, कारण त्याच्या समोरून एक खरोखरच वाघ त्याच्या मेंढ्यांना घेऊन जात होता. सदू आता चांगलाच घाबरला होता. तो मोठमोठ्यानं ओरडायला लागला, धावा धावा वाचवा, वाघ आला रे, अरे धावा रे वाघ आला. पण सदूच्या खोटं बोलण्याला वैतागलेले गावकरी कोणीही आले नाही त्याच्या मदतीला. सदूना आपल्या खोटं बोलण्याची चांगलीच शिक्षा मिळाली होती. तेव्हा पाहिलं ना मुलांना, खोटं बोलण्यानं नेहमी आपलंच नुकसान होतं. धन्यवाद.